आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? A Delhi, B Patna, C Mumbai, D Bhopal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दिल्ली. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय कलर कोणता आहे? ए हिरवा, बी भगवा, सी निळा, डी लाल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भगवा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एकही पोलीस नाही? A Vatican City, B Japan, C Denmark, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हॅटिकन सिटी. पुढचा प्रश्न, भारतात रेल्वेची सुरुवात केव्हा झाली? ए अठराशे पंच्याण्णव, बी अठराशे चोपन्न, सी एकोणीसशे दहा, डी एकोणीसशे तीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अठराशे चोपन्न साली. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याला जंगलाचा राजा म्हणतात? ए हत्ती, बी वाघ, सी मांजर, डी घोडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाघ. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात छोटा जिल्हा कोणता आहे? A Maharashtra, B Karnataka, C Goa, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गोवा. पुढचा प्रश्न, कुरकुरेमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी मिसळली जाते? ए डुक्कर, बी पाल, सी उंट, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डुक्कर. पुढचा प्रश्न, भारताला स्वातंत्र्य कोणत्या वर्षी मिळाले? ए एकोणीसशे अठ्ठेचाळीस, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे साठ, डी एकोणीसशे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे सत्तेचाळीस साली. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.